परभणीत जातीयवादी नागरिकांनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेबांच्या पुतळ्याजवळ भारतीय संविधानाची तोडफोड केली. या घटनेला बरेच दिवस झाल्यानंतरही या घटनेतील मास्टर माइंड व त्याला सहकार्य करणाऱ्या दोषी लोकांवर कारवाई व गुन्हे दाखल झाले नाहीत. या घटनेतील मास्टर माइंड व संबंधित दोषी लोकांवर त्वरित गुन्हे दाखल करून कारवाई करण्यात यावी व दलित वस्तीतील निर्दोष लोकांवर पोलीस प्रशासनाकडून होत असलेली कोम्बिंग ऑपरेशनची कारवाई त्वरित थांबवावी. त्याचसोबत या प्रकरणी आंदोलकांवर दाखल केलेले गुन्हे त्वरित रद्द करण्याचे मागणीचे निवेदन वंचित बहुजन आघाडी अकोट तालुक्याच्या वतीने तेरा डिसेंबर रोजी तालुकाध्यक्ष चरण इंगळे यांच्या नेतृत्वात राज्याचे मुख्यमंत्री व गृहमंत्री यांना अकोट तहसीलदार यांच्या मार्फत देण्यात आले आहे. यावेळी महासचिव रोशन पुंडकर, संघटक सुरेश औईबे, कोषाध्यक्ष निलेश झाडे, गटनेते धीरज शिरसाट, संदीप आगरे, सदानंद शिरसाट, सचिन सुपासे, श्याम शेंडे, प्रसिद्धी प्रमुख स्वप्नील सरकटे यांच्यासह वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते. MCN news मराठीकरिता देवानंद खिरकर, अकोट तालुका प्रतिनिधी.